हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या एका छोट्याशा व्लॉगमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्याचा तिसरा गुरुवार आणि मार्गशीर्ष महिन्याच्या तिसऱ्या गुरुवाराच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर इथे सकाळी सकाळी मी मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारचीच तयारी करते, थोडंसं डेकोरेशन करते. जर आपण थोडंसं काहीतरी सजावट केली घरात तर खूप छान प्रसन्न वातावरण होतं आणि आपल्यालासुद्धा छान वाटतं. तर आता छान असं इथे उरली मी डेकोरेट केली. त्यानंतर मग विरूचं खेळायचं काम सुरू आहे.
स्टिक कुठे गेली? कोणता सोडू? हा सोडू?
नाही ना, आता बस तुला खेळायला जाऊ दे.
नाही ना,
हा नाही ना, हा एक सिंगल दे ना तुला खेळायला छान. तर छान असं खेळून वगैरे झालं विरांशचं आणि अंघोळ झाल्यानंतर मी छान असं उंबऱ्याचं लेपन वगैरे केलं, उंबरठा लेपन केलं, रांगोळी काढली प्रवेशद्वाराजवळ आणि आता छान अशी उंबरठ्याची पूजा करून घेते. तर आहे ना, जेव्हाही काही राहिलं किंवा घरात पूजा राहिली आणि गुरुवारी विशेष म्हणजे हळदीचं लेपन न केल्याशिवाय माझा दिवसच पूर्ण होत नाही असं समजायलासुद्धा काही हरकत नाही. कारण आहे ना, मला हळदीचं लेपन नाही झालं तर मग काहीतरी चुकल्या चुकल्यासारखं वाटतं आणि जेव्हा आपण हळदीचं लेपन करतो ना तर आपल्यालासुद्धा खूप चांगलं वाटतं, फ्रेश वाटतं. आणि हळदीच्या लेपनाचे भरपूर सारे फायदे मी तुम्हाला सांगितलेच आहेत. जर आपला प्रवेशद्वार खूप छान असा सुशोभित आकर्षित जर असला ना तर आपल्या प्रवेशद्वारावर कोणीही बाहेरचा व्यक्ती कितीही निगेटिव्ह एनर्जी घेऊन जरी आला तरीसुद्धा त्याच्या त्या निगेटिव्ह लहरींचा प्रभाव आपल्यावर होत नाही, कारण त्याची नजर आपल्या उंबरठ्यावर पडताच आपल्या उंबरठ्या सगळी तिची निगेटिव्हिटी तिथेच संपवून टाकतो. तर त्याच्यामुळे ना जर आपल्या घरामध्ये असं आपला प्रवेशद्वार सुशोभित राहिला, आकर्षित राहिला तर माता लक्ष्मी खूप आकर्षित होते आपल्या घराला. माता लक्ष्मी अखंड वास राहतो आपल्या घरात आई लक्ष्मीचा. आणि आपल्या कोणताही शत्रू जरी असला तरीसुद्धा त्याची नजरसुद्धा जरी पडली आपल्यावर तरीसुद्धा त्याच्या नजरेचा काही प प्रभाव आपल्यावर होणार नाही जर आपलं प्रवेशद्वार अगदी असं छान असं सुशोभित ठेवलं आपण तर. आणि जिथे लक्ष्मी माता क कुठे येते तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की लक्ष्मी आईचा वास जिथे स्वच्छता असते, जिथे शांतता असते, जिथे छान असं वातावरण प्रसन्न असतं तिथेच आई महालक्ष्मीचा वास अखंड राहतो. आणि त्यासाठी बघा छान अशी सुंदर अशी मी दरवाजाची पूजा केलेली, छान असे दिवे वगैरे लावलेले. आणि असं जर केलं ना तेव्हा छान असं काहीतरी केल्यासारखं वाटतं आणि आपल्यालासुद्धा एक समाधान असतं मनाला की आपण छान अशी पूजा केलेली आणि आपला दिवससुद्धा खरंच खूप छान जातो. माझा स्पेशल अनुभव आहे हा. तर मी जेव्हा जेव्हा असं करते ना तेव्हा तेव्हा माझ्या मनाला खूप छान असं एक रिलीफ मिळतो, एक समाधान मिळतं. तर बघा खूप छान असा आकर्षक उंबरठा इथे मी सजवलेला आहे. मस्त हळदीचं लेपन, गुलाबाच्या पाकळ्या, दिवे लावलेले, फुलं फुलांच्या पाकळ्या टाकलेल्या आहे. तर असं जेव्हा करते ना तेव्हा मुलांनासुद्धा खूप आवडतो आणि ते म्हणतात मम्मी आज काय आहे, तर मग आपल्यालासुद्धा सांगायला मग हे सगळं झालं द्वाराचं.
छान वाटतं की आज बाप्पा आहे असं.
आणि त्यानंतर मग मी ना दरवाजावर स्वस्तिक काढून घेत असते दर गुरुवारी. मग दर गुरुवारी सुद्धा काढायची. ज्या दिवशी आपण पौर्णिमेचा सत्यनारायण करतो ना त्या दिवशी सुद्धा स्वस्तिक काढायची.
आई महालक्ष्मी.
कारण लक्ष्मी आपल्या प्रवेशद्वारातूनच आपल्या घरात प्रवेश करत असते. त्याच्यामुळे काय होतं ना, जर आपला प्रवेशद्वार सुशोभित असला, आकर्षित असला तर आई महालक्ष्मीचा आपल्या घरात अखंड वास राहतो. आणि त्याच्यामुळे ना आई लक्ष्मीचा अखंड वास राहण्यासाठी ही नक्कीच आपण आवर्जून केलंच गेलं पाहिजे गुरुवारी आणि पौर्णिमेला सुद्धा. तर बघा छान असं आता मला कलशावर पानं ठेवायची होती, त्याच्यामुळे पाच झाडांची पाच पाच पानं आणलेली होती. तर हे बघा, ही सगळी पानं आहे ना भरपूर सारी धूळ असते यांच्यावर, म्हणून स्वच्छ असं धुवून घ्यायचं व्यवस्थित. आणि सगळीच पानं ना चांगली नसतात, काही पानं तुटलेली असतात, काही पानांना होल असतात, त्याच्यामुळे ना व्यवस्थित असं बघून आपल्याला ते पानं ठेवायची असतात कलशात. होल पडलेली तुटलेली पानं आपल्याला कलशात ठेवायची नसतात. त्याच्यामुळे ना छान असं आपण व्यवस्थित पानं सगळी धुवून आणि जे जे पानं तुटलेली किंवा खराब झालेली ती काढून घ्यायची आणि नंतर मग जे चांगली पानं आहेत ते कलशामध्ये ठेवायची असतात. तर सगळी पानं आंब्याची वगैरे भरपूर सारे झाडांची पानं मी तोडून आणली होती आणि आता सगळ्या झाडांची पानं व्यवस्थित धुवून घेते स्वच्छ आणि मग ते सगळे आपण कलशात ठेवतो. तर हे मार्गशीर्ष गुरुवार जेव्हा राहायचा ना तेव्हा मला लहानपणाची नेहमीच आठवण येते. तर जेव्हा मम्मी वगैरे आमचे उपवास वगैरे करायच्या ना, मग आमच्या गावाला एक सर कॉलनी म्हणून एरिया होता, तर तिथे भरपूर सारी फुलझाडं होती. मग तिथे ना आम्ही दर गुरुवारी फुलं तोडायला जायचो आणि पान झाडांची पानंसुद्धा पाच झाडांची पानं लागायची. तर खूप मजा यायची, सगळ्या मैत्रिणी मिळून जायचो आणि फुलं तोडून आणायचो, पानं तोडून आणायचो. तर बघा ना किती छान वाटतं असं सगळीकडे आपल्याला हे असं करताना लहानपणीच्या सुद्धा गोष्टी आपल्याला भरपूर साऱ्या आठवत असतात. त्यानंतर कलश भरून घेतला. कलशामध्ये आता हे सगळे पानं आपल्याला ठेवायची. तर सर्वात आधी ना कलशाला आपण ना पाच बोटं वगैरे लावून घेणार आहोत, स्वस्तिक काढून घेणार आहोत आणि त्यानंतर ना मग नंतर आपण याला सगळं पानं सगळं लावणार आहोत. बघा तर आता ना इथे मी स्वस्तिक काढते, पण तुम्हाला स्वस्तिक उलटी दिसत दिसत असेल कारण फ्रंट कॅमेरा असल्यामुळे ना स्वस्तिक तुम्हाला उलटी दिसते. तर हळदी कुंकू, रुपयाचं नाणं, सुपारी, फूल वगैरे सगळं आपण टाकून घ्यायचं आणि त्यानंतर आहे ना मग कलशाच्या कलशात सगळे पाचही झाडांची पाच पाच पानं ठेवायची असतात. त्यानंतर कलश स्थापन करायचा असतो. मग ही सगळी तयारी मी आधीच करून ठेवली पूजेच्या, कारण आहे ना पूजेच्या वेळेस खूप घाईघाई होते. तर आता गजानन महाराजांचा सुद्धा आज गुरुवार आहे, म्हणून दर गुरुवारी महाराजांना मी हार आणत असते आणि महाराजांची छान अशी पूजा करून हार लावला. त्यानंतर आता पूजेची तयारी करते, पूजेची मांडणी करून घेते. तर पूजेची मांडणी करताना आहे ना सर्वात आधी जा जी जागा आपण पूजे करतो, जी जागेवर आपण पूजा करतो ना त्या जागेवर छान असं पुसून वगैरे स्वस्तिक काढून घ्यायचं. हळदी कुंकू नेहमीप्रमाणे आपण जशी पूजा मांडतो, मी तुम्हाला सांगितलेलंच आहे व्हिडिओमध्ये. तर पाट वगैरे ठेवायचा, पाटावर छान असं वस्त्र अंथरायचा. वस्त्र अंथरल्यानंतर मग दिवा आधी आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा असतो, कारण प्रत्येक पूजेची सुरुवात ही दिव्यानुस दिव्यानेच होत असते, अग्नीच्या साक्षीनेच होत असते.
ऑन आहे ना ग.
तर दिव्याची पूजा करायची, दिव्याला गंध अक्षदा फूल व्हायचं आणि दिव्याला मनोभावे नमस्कार करायचा आणि नंतर मग आपली जी पुढची पूजा असते ती आपण मांडतो.
तर छान अशी आता इथे माझी दिव्याची पूजा झालेली आहे आणि आता आहे ना मी छान असं अष्टदल कमल काढून घेते. तर देवी आईचा जेव्हा आपण कलश कलश भरतो ना तेव्हा अष्टदल कमल काढूनच त्याच्यावर कलश स्थापना आपण करत असतो, कारण आई महालक्ष्मीला कमल अतिशय प्रिय आहे अष्टदल कमल, त्याच्यामुळे आपल्याला अष्टदल कमल काढून आपण कलश स्थापन करत असतो.
भरतो.
पण काय होतं ना, अष्टदल कमल काढून आपण ती ज कलश जो ठेवतो तेव्हा तो ना थोडा अनबॅलन्स होतो, त्याच्यामुळे व्यवस्थित असा आपण त्याला बॅलन्स करून ठेवायचा. तर अष्टदल कमलाला हळदी कुंकू वाहून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मी कलशाला वस्त्र घातलेलं आहे आणि सगळे दागिने आता मी कलशाला घालून घेत आहे. तर प्रत्येक गुरुवारी ना मी वेगवेगळ्या पद्धतीने दागिने घालायचं ट्राय करत असते. तर कसं आहे ना, आपण सुद्धा सारखं सारखं तेच जर घातलं तर आपण सुद्धा बोर होतो, आपण कंटाळतो. तसंच मला पण आई महालक्ष्मीला सुद्धा काहीतरी वेगवेगळं घालायचं आहे. तसं तर पूजा फक्त मनोभावे केली तर आई महालक्ष्मीला गोडच असते, पण आपल्याला सुद्धा छान वाटावं यासाठी मी वेगवेगळं काहीतरी ट्राय करत असते. तर आज वस्त्रसुद्धा वेगळं घातलेलं आहे, आज थोडंसं डिझायनर टाईप वस्त्र घातलेलं आहे आणि दागिनेसुद्धा वेगळे वेगळे घातलेले आहेत. तर दर गुरुवारी ना काहीतरी पूजा वेगळ्या मांडण्याचा प्रयत्न माझा असतो. तर बघा इथे छान अशी पूजा कलश मी आता सजवत आहे आणि आज आहे ना नथीचं डोरलं घातलेलं आहे आणि जो कलशावर आपण नारळ ठेवतो ना तो अशा पद्धतीने मी पाण्यात ठेवत असते एका टोपामध्ये आणि मग तो पूजा करताना ना व्यवस्थित असं रुमालाने पुसून घ्यायचा नॅपकिनने आणि त्यानंतर मग त्याच्यावर त्याला मुखवटा लावायचा असतो. तर आज पण वेगळा मुखवटा लावलेला आहे, कारण आज डिझायनर वस्त्र घातलेलं आहे. तर आज सगळं वेगळं डिझायनर वस्त्र, थोडासा वेगळा मुखवटा, त्यानंतर वेगळे दागिने. तर आज आहे ना इयरिंगसुद्धा घातलेले आहेत मी, कानातलेसुद्धा आई अंबाबाईला घातलेले, आई महालक्ष्मीला. आणि बघा किती सुंदर रूप फुललेलं आहे आई महालक्ष्मीला. महालक्ष्मीचं तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा मला कमेंटमध्ये. तुम्हाला आवडलं का आईचा आजचा लुक हे सुद्धा मला सांगा. आणि हे वस्त्र थोडंसं छोटं पडलं माझं, कारण हे पहिलं वस्त्र होतं माझं, तर हे एकच वस्त्र होतं माझ्याकडे. त्यानंतर जे मी तर दोन मागच्या गुरुवारी घातलं ना तर तेच वस्त्र मी ते वस्त्र मी नवीन आणलेलं होतं. पण आज आहे ना मला ब्लाऊज पीसने साडी नेसवायची होती, पण घाई झाली म्हणून मग मी ते सोडलं, कारण मा काल होता आर विरांशचा बड्डे आणि विरांशच्या बड्डेत खूप जास्त थकायला झालं होतं आणि पाय पण दुखत होता, म्हणून मग मी काही एवढं शोधाशोध केली नाही. त्यानंतर मग आता अष्टदल कमलावर आई अंबाबाईचा कलश इथे स्थापन केलेला आहे मी आणि बघा खूप छान असा आई अंबाबाईचा कलश इथे दिसतोय. आणि त्यानंतर मग आहे ना आपल्याला छान अशी आता सगळी पूजा इथे करून घ्यायची आहे. तर इथे सगळं सेट करून घेते मी आधी. तर छान अशी पूजेला आता सुरुवात करते मी. तर जे रांगोळी वगैरे काढली ना, तर रांगोळी मी ना याची नाही काढत आपल्या कलरच्या रांगोळीची. मी असे कमळ होते माझ्याकडे, तर ते कमळच मी पूजेत ठेवत असते. आणि ज्या कवड्यांच्या ज्या बांगड्या दिसत आहेत तुम्हाला, तर ते सुद्धा मी गावातूनच घेतलं होतं इकडूनच. तर ते आणि हे जे दोन दिवे त्यांना ते दोन दिवे लावून घेतलं, असं छान असं डेकोरेशन करून घेतलं. त्यानंतर आचमन करून पूजेला सुरुवात करायची असते, तर आचमन केलं आणि आता नंतर मग बाप्पाचा अभिषेक करते. तर तुम्हाला माहितीच आहे बाप्पाचा अभिषेक सर्वात आधी पाण्याने करतात, नंतर दुधाने आणि नंतर परत पाण्याने करतो आपण. आणि बाप्पाचा अभिषेक करताना ओम गं गणपते या मंत्राचा जप करायचा आहे आपल्याला. त्यानंतर मग आहे ना अ, श्री अ, जर ओम गं गणपतये मंत्र येत असेल तर तो म्हणू शकता किंवा जर अथर्वशीर्ष येत असेल तर खूपच चांगलं, तर मग ते सुद्धा म्हणू शकता. त्यानंतर मग आता बाप्पाची छान अशी पूजा करून घ्यायची आहे. बाप्पाला धूप, दीप, गंध, अक्षता, फूल ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर मग ना आपल्याला श्रीयंत्राचा सुद्धा अभिषेक करून घ्यायचा असतो. तर आहे ना श्रीयंत्राचा अभिषेक करून श्रीयंत्रावर आजच्या दिवशी जर कुंकुमार्चन केलं तर खूप चांगलं असतं. तर मी संध्याकाळीसुद्धा कुंकुमार्चन केलेलं होतं. तर आहे ना आता छान अशी पूजा करून घेते सगळ्यांची. अ, जे जे आपण पूजेमध्ये लक्ष्मी स्वरूप म्हणून मांडलेलं असतं त्यांची सगळ्यांची पूजा इथे करून घेते मी. आणि कवड्या, गजलक्ष्मी, परत आज आहे ना मी आई महालक्ष्मीचे पावलंसुद्धा ठेवले. तर माझ्याकडे पावलं होते पण दर, अ, दोन गुरुवारी, मागच्या दोन गुरुवारपासून आहे ना, अ, विसरतच होते मी पावलं ठेवायचं काय काय माहिती. आणि आज बघा मी पूजेत आहे ना गजलक्ष्मीसुद्धा मांडलेल्या आहेत, गजलक्ष्मीसुद्धा ठेवलेल्या आहेत. कारण आहे ना गजलक्ष्मी मला मार्गशीर्ष महिन्यातच मिळाल्या आहेत, त्याच्यामुळे गजलक्ष्मींची पूजा होणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. तर मला ना असा अनुभव येतो आहे की दर गुरुवारी ना कोणत्या ना कोणत्या स्वरूपात माझ्याकडे एक लक्ष्मी स्वरूप ॲड होतं आहे, एक लक्ष्मी स्वरूप माझ्या घरामध्ये येतं आहे. तर याचा मला खूप जास्त आनंद झाला आहे. तर मागच्या गुरुवारी, पहिल्याच गुरुवारी मी ना श्रीयंत्राची हे केलेलं होतं, श्रीयंत्राचा अभिषेक केला. त्यानंतर मग ती श्रीयंत्राची दुसऱ्या गुरुवारी पूजा केली आणि आता तिसऱ्या गुरुवारी गजलक्ष्मी आली. तर दर गुरुवारी काही ना काही लक्ष्मी स्वरूप माझ्या घरामध्ये येते, काही ना काही लक्ष्मी मातेची प्रवेश माझ्या घरात होतोय आणि लक्ष्मी मातेचा अखंड वास नक्कीच माझ्या घरात राहणार आहे.
अनुभवता येतोय आणि खरंच मला भरपूर.
हे मला सारे अनुभव येत आहे की मार्गशीर्ष महिन्यात ना माझ्या घरात खरंच लक्ष्मी माता कोणत्या ना कोणत्या रूपात तरी येतेच आहे आणि मला खरंच खूप छान वाटतंय. खरंच असाच आई लक्ष्मीचा अखंड आशीर्वाद माझ्यावर आणि माझ्या घरावर राहू दे, हीच मी आई महालक्ष्मीच्या चरणी विनंती करते. आणि इथे आता छान अशी पूजा झालेली आहे. आता छान अशी पूजा झाल्यानंतर ना मला पोथी वाचून घ्यायची आहे, कथा वाचून घ्यायची आहे. तर बघा आपण आहे ना जेव्हा मनोभावे पूजा करतो ना तर कोणत्याही स्वरूपात आई महालक्ष्मी आपल्याला दर्शन देत असते, आई महालक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत असते. तर त्याच्यामुळे ना मनोभावे जर पूजा कोणतीही केली तरीसुद्धा खूप खूप प्रभावी ठरते ती पूजा आपल्यासाठी. आणि खरंच तुम्ही असं करत जा नेहमी. जर तुम्हाला काही जर अडचणी असतील तर त्या नक्की तुम्हा तुमच्या आई महालक्ष्मी सोडवेल आणि आई महालक्ष्मी तुम्हाला त्यातून मार्ग देईल. तर इथे नैवेद्यसुद्धा अर्पण झालेला आहे. तर आज आहे ना मी पंचखाद्याचा नैवेद्य देवी आईला अर्पण केलेला आहे. त्यानंतर खडी साखरेचा नैवेद्य अर्पण केलेला आहे. तर मग न तेच नैवेद्य वगैरे अर्पण करून झाल्यानंतर ना आई महालक्ष्मीची ओटी भरून घेते. तर दर गुरुवारी ही आपल्याला ओटी भरायची असते आणि ही ओटी आपण कोणालाही देऊ शकतो. जर दुसऱ्या गुरुवारी किंवा मग ना आपण दुसऱ्या गुरुवारीसुद्धा हीच ओटी वापरू शकतो. तर मी हीच ओटी ना चारही गुरुवार वापरणार आहे. नंतर मग एखाद्या सवाष्णीची ही ओटी भरणार आहे. त्यानंतर आता पोथीचे जे पुस्तक असतं ना त्याची पूजा करून घ्यायची आणि मग आपली कथा वाचायला सुरुवात करायची आहे. तर इथे जे यंत्र असतो, सिद्ध यंत्र वगैरे सगळ्यांची पूजा करायची, सगळ्यांचा नमस्कार करायचा. आणि मी पू सुंदर शेंदुराची कंठी माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्रीराम. आज संध्याकाळी ना गुरुवारसुद्धा होता, तर गजानन महाराजांची सुद्धा आरती केली आणि गजानन महाराजांची आरती केली. पूर्ण घरामध्ये धूप ओवाळला आणि कापूरसुद्धा ओवाळला. त्यानंतर मग जे जे सगळे घरामध्ये पूर्ण कापूर वगैरे ओवाळून ना खूप प्रसन्न वातावरण वाटत होतं. आणि ज्या दिवशी पूजा असते ना त्या दिवशी काय माहिती एक वेगळीच एनर्जी, एक वेगळंच एनर्जेटिक वातावरण आपल्या घरामध्ये तयार होत असतं आणि खूप पॉझिटिव्हिटी वाटते. तर आता आहे ना प्रवेशद्वाराला सुद्धा कर्पूर आरती आरव करून घेतोय आणि बघा खूप छान वाटतो. आणि खरंच असं जर केल्याने ना खरंच खूप खूप प्रभावी फायदे आपल्याला होतात. तर आता इथे कर्पूर आरती ना दरवाजाच्या उंबऱ्यावर ठेवायची किंवा उंबऱ्याच्या खालीसुद्धा ठेवू शकतात आपण. तर असं केल्याने स माता लक्ष्मी संध्याकाळच्या वेळेसच घरामध्ये येत असते, त्याच्यामुळे हे माता लक्ष्मीचं स्वागत म्हणून आपण ही अशी कर्पूर आरती ओवाळायची असते. तर बघा इथे किती छान वाटते रांगोळी, प्रवेशद्वाराला हळदीचं लेपन, त्यावर कर्पूर आरती, खूप छान प्रसन्न वातावरण झालेलं आहे घरात, अगदी पॉझिटिव्हिटी झालेली आहे आणि खूप एनर्जेटिक वातावरण झालेलं आहे. तर बघा आता सगळं झाल्यानंतर मग आता मी सुरुवात केली स्वयंपाकाला. तर आज आहे ना प्रसादामध्ये मला खीर नव्हती बनवायची, तर गाजराचा हलवा बनवायचा होता. तर इथे त्याचीच तयारी चालू आहे. तर छान असा गाजराचा हलवा आणि मस्त नैवेद्य बनवते आई महालक्ष्मीसाठी आणि उपवाससुद्धा सोडायचा आहे. तर आरोह आहेच मध्ये मध्ये बुडबुड करायला. तर गाजराचा हलवा आहे ना मला आणि यांनाच आवडतो, मुलं तर काही खात नाही, पण बळजबरी फोर्स करून मी देत असते त्यांना. तर गाजराचा हलवा आहे ना मी याच्यातच किसत असते फूड प्रोसेसरमध्ये, खूप पटकन किसला जातो, अगदी दोन मिनिटात हलवा रेडी होतो किसून. आणि त्यानंतर आहे ना मग पटकन असा हलवा मी आता बनवून घेते आणि नैवेद्य सगळा झाल्यावर आई महालक्ष्मीला नैवेद्य देते आणि त्यानंतर मग उपवास सोडते. तर इथेच मी आजचा माझा व्हिडिओ संपवते. अपेक्षा करते की मा तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्या आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. बाय.